मित्रांनो, अमरावती शहरातील ट्रॅफिक सिग्नल दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत बंद राहणार असे आदेश पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी दिल्याची बातमी एका वृत्तपत्रातून समोर आली होती. पण पोलीस विभागाने याचे खंडन केलेले आहे आणि स्पष्ट केले आहे की दुपारी शहरातील सिग्नल सुरू राहणार आहे. गरमीची दाहकताला पाहून मुख्य चौकात ग्रीन नेट लावण्याचे आदेश दिलेले आहे. समाजसेवी आणि नागरिकांना यासाठी सहयोग करण्याचे आवाहनही पोलीस विभागाने केले आहे. दुपारच्या वेळी शहरातील सिग्नल बंद राहणार संबंधाने प्रसिद्ध बातमी ही सर्वसामान्य नागरिकांची दिशाभूल करणारी आहे. शहर पोलीस किंवा वाहतूक विभागाच्या वतीने दुपारच्या वेळी सिग्नल बंद ठेवणे संबंधात कोणतेही आदेश निर्गमित केलेला नाही. मित्रांनो, शहरातील तापमान दिवसेंदिवस वाढत असले तरी चौका चौकातील यंत्रणा बंद ठेवल्यास त्या ठिकाणी अपघातासारखा अनुचित प्रकार घडू शकतो, तसेच वाहतुकीची कोंडी होऊ शकते. सर्वसामान्य नागरिकांना वाहतूक कोंडीमुळे उष्णतेची झळ अधिक सोसावी लागू शकते. यामुळे शहरातील सिग्नल यंत्रणा सुरू ठेवण्यात आली आहे. मित्रांनो, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी या संदर्भात वाहतूक विभाग व महानगरपालिका अधिकारी यांची शहरातील वाहतूक व्यवस्था संबंधाने आढावा बैठक घेतली. मित्रांनो, या दरम्यान महानगरपालिका प्रशासनास सिग्नल असलेल्या ठिकाणी सावलीकरिता ग्रीन नेट सारखी तात्पुरती व्यवस्था करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.